अच्छा, धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. मी स्वामी अरुणाथगिरी महाराज, अडबंगनाथ संस्थान, भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर या ठिकाणी अडबंगनाथाची तपोभूमी आहे. या ठिकाणी अडबंगनाथांनी बारा वर्ष तपश्चर्या केलेली आहे. रामासुरूची शिळा आहेत. भगवान श्री रामचंद्रजी ज्यावेळेस वनवासात होते पंचवटी नाशिक या ठिकाणी, तर त्यावेळेला सीतेचे विरहाने राम रडले लक्ष्मणाच्या गळ्यात पडून, तर रामाचे अश्रू धरणीवर पडले, वल्ली माती भिजली आणि त्या वल्ल्या मातीची एक स्वयंभू शिळा तयार झाली. त्या शिळेवरती ज्वालामाई आणि शिवबाबाचे पुत्र माणिक शेतकरी यांनी बारा वर्षे तपश्चर्या केली. गोरक्षनाथ महाराजांना आपलं अन्न पाणी दान दिलं आणि माणिकाचे अडबंगनाथ झाले. आजही ती कलियुगातील अत्यंत पवित्र शिळा म्हणजे त्रेतायुगापासून आहेत. त्रेतायुगातील रामासुरूंची शिळा, हिचा कलियुगी महिमा निराळा, अरुंजी ऐकती शिळेची कथा, ओम चैतन्य अडबंगनाथा. राम लक्ष्मण दोघे रडती, त्यांच्या अश्रूंनी भिजली माती, वल्ल्या मातीचा पाषाण होता, ओम चैतन्य अडबंगनाथा. अशी पवित्र भूमी श्रीरामपूर आणि नेवाशाच्या मध्ये भोकर गावापासून चार किलोमीटर दुरीवरती आहेत. हद्द भामाठाण या ठिकाणी आहेत. माळरानावर अत्यंत पवित्र देवस्थान आहे. त्या ठिकाणी अनेक मुलं, अनाथ सनाथ मुलं, विद्यार्थी अभ्यास घेत आहे. दरवर्षी सद्गुरू नारायणगिरी महाराज सरला बेटाचे महंत यांनी घालून दिलेली परंपरा आज तेवीस वर्षे तिला होते आहे. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये अत्यंत मोठा भव्य दिव्य सोहळा राज्यातील सर्वात मोठी धर्मनाथ बीज म्हणजे भामानगर, भामाठाण, श्रीरामपूर तालुक्यात होणार आहे. तर तेरा जानेवारी रोजी महाराष्ट्रातील एक मोठे कीर्तनकार श्री हरिभक्ती परायण अक्षय महाराज भोसले पुणे यांचे कीर्तन आहे दुपारी एक वाजता. त्यानंतर चौदा जानेवारी ते वीस जानेवारी महाराष्ट्रातील एक मोठे कथाकार श्री हरिभक्ती परायण रामायणाचार्य श्री रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांच्या मुखारविंदातनं दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये संगीत रामायण कथा रोज दुपारी अडबंगनाथ संस्थान भामाठाण या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पंधरा जानेवारी रोजी समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचं सकाळी दहा ते बारा पंधरा जानेवारी रोजी कीर्तन आहे. वीस जानेवारी रोजी धर्मनाथ बीज आहे. रामायण कथेची दुपारी दोन ते पाच सांगता आहे आणि संध्याकाळी सात ते नऊ स्वामी अरुणनाथगिरी महाराजांचे कीर्तन आहे. एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत स्वामी अरुणनाथगिरी महाराज अडबंगनाथ संस्थान यांच्या वतीने काल्याचे कीर्तन होणार आहे. नऊ दिवस कार्यक्रम आहे, नऊ दिवस अन्नदान आहे, नवनाथ पारायण आहे, नामयज्ञ आहे, ज्ञानयज्ञ आहे, अन्नदान यज्ञ आहे. या ठिकाणी हजारो भाविक रोज अन्नदान घे महाप्रसाद घेणार आहे. म्हणून हा जो सोहळा अद्वितीय आहे, अप्रतिम आहे. तरी आपण सर्व भाविकांनी नऊ दिवसातनं त्या ठिकाणी भेट द्यावी, दर्शनाचा लाभ घ्यावा आणि भोजनाचा महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा. हजारो लोक त्या ठिकाणी जेवण करणार आहे, भोजन करणार आहे आणि एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम अडबंगनाथ संस्थानला होणार आहे. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण नक्कीच त्या कार्यक्रमाला या. ज्यांना ज्यांना पारायणला बसायचं आहे, नाव नोंदणी सुरू आहेत, संस्थांशी संपर्क करून आपण करू शकतात.
अन्नदान करण्याकरता, अन्नदानाकरता, कार्यक्रमाकरता कुणाला जर सहकार्य करण्याची इच्छा असेल तर आपणही अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी संपर्क साधून आपण त्यामध्येही लाभ घेऊ शकतात. भव्य दिव्य का कार्यक्रम सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने अडबंगनाथाच्या पवित्र तपोभूमीमध्ये पार पडणार आहे. तर मी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो की आपण सर्वांनी त्या ठिकाणी नऊ दिवसात कार्यक्रमाला हजेरी लावावी आणि ज्यांना नऊ दिवस ऐकण्याची इच्छा असेल तर आवर्जून उपस्थित राहावं हीच विनंती आहे. मी स्वामी अरुणाथगिरी महाराज. जय हरी, जय अडबंगनाथ महाराज की जय. आदेश.